चला तर मग आज बघूया मस्तपैकी खमंग असे चमकोऱ्याच्या पानाचे पकोडे म्हणजेच अळूच्या पानाचे पकोडे. आमच्या विदर्भाकडे अळूच्या पानाला चमकोऱ्याचे पानं असे म्हणतात. प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळी नावं दिली आहे बघा. आता ही छान पानं आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही पानं आमच्या समोरच्या गावाला गेली होती तेव्हा ते माझ्यासाठी घेऊन आल्या होत्या बघा. आता आपण करणार आहे माहिती आहे का, त्या पानाला असं म्हणजे अर्ध्या भागात डिवाइड करणार आहे. आतमधली जी मधातली जी दांडी आहे जाडवाली आपण ती काढून घेणार आहे आणि मस्तपैकी अर्धे अर्धे अर्ध्या भागामध्ये आपण डिवाइड करणार आहे का आपण अर्ध्या पानाचं एक पकोडा तयार करणार आहे. बघा असं म्हणजे थोडंसं पान चिमलं होतं मी ते काढून घेतलेलं आहे. मग अशी जाड दांडी आहे आपल्याला ती काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने माझे बाकीचे पानं छान कट करून घेतलेले आहे आणि मग शेवटचं जे मोठं पान होतं मी त्याचे चार भागात डिवाइड करून घेतलं आहे, कारण आपण अर्ध्या पानाचा एक पकोडा तयार करणार आहे. बघा आता अळूच्या पानाला लावण्यासाठी आपण बेसन तयार करून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतलं आहे आवश्यक तेवढं बेसन. आता मग टाकणार आहे आपण तिखट, हळद, गरम मसाला, धनापूड आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. भरपूर असे तीळ टाकणार आहे. तीळ टेस्टला खूप छान लागते, स्किप करू नका. 15 मिनिटापूर्वी मी एका बाउलमध्ये चिंच आणि गूळ छान भिजत घातले होते. आता मी त्याचा कोळ काढून घेणार आहे बघा. आणि याला छान असं आपण चाळून घेऊया. बघा एका चाळणीने मस्त चाळून घेणार आहे आणि चिंचेचं जे पाणी आहे त्यांनाच मी बेसन भिजवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाणी जर कमी पडलं तर जो कोळ आहे चिंचाचा त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि चाळून आपल्याला ते पाणी बेसनामध्ये टाकायचं आहे आणि छान असं आपल्याला घट्टशीर बेसन भिजवून घ्यायचं आहे. प्रयत्न करायचा आहे थोडं पातळ झालं नाही पाहिजे, पातळ झालं तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं बेसन आणखी टाकून मस्त भिजवून घ्यायचं आहे. बघा घट्टशीर बेसन भिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. छान टेस्टी खमंग अशी रेसिपी होती, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. छान बेसन आपलं भिजवलं गेलं आहे. आता आपण अर्ध अर्ध पान घेणार आहे, त्यावर थोडं थोडं बेसन लावणार आहे. अगदी बेसन लावायचं नाही आहे. बघा हे आपण त्याची वडी तयार करणार आहे. तर मी त्रिकोणी अशी वडी तयार करणार आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकावर एक पान ठेवून मस्तपैकी आपले अळू वडीसारखी वडी तयार करून घ्यायची आहे आणि वाफवून घ्यायची आहे. बघा मी त्रिकोणी शेप देऊन अशा पद्धतीने वडी तयार करून घेणार आहे. बघा थोडीशी गडबड झाली होती, नंतर मी ते सुधरवली. बघा छान आपल्याला अशी वडी तयार करून घ्यायची आहे. छान मी त्रिकोणी त्रिकोणी छान अशा वड्या तयार करून घेतल्या होत्या आणि शेवटच्या भागाला मी थोडंसं बेसन लावलं आहे आणि त्याला पॅक केलं आहे. बघा मस्त आपल्याला थोडंसं बेसन लावून छान पॅक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी अळूवडी तयार करून घेतलेली आहे. बघा आता मी काय करणार आहे, अशा पद्धतीने माझ्या बाकीच्या वड्या पण छान तयार करून घेतल्या होत्या. आता मी या वड्याला ना छान वाफवणार आहे. तर वाफवण्यासाठी मी इडली पात्राचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे मस्तपैकी वड्या छान वाफवून घ्यायच्या आहे. बघा इडली पात्रामध्ये लगेचच सगळ्या वड्या माझ्या वाफवल्या गेल्या होत्या. हे वड्या दूर दूर ठेवायच्या आहे, कारण हे वड्या फुगतात, एकमेकांना चिटकू शकतात, म्हणून आपण अलग अलग अशा पद्धतीने ठेवलेले आहे. बघा दूर दूर आपल्या वड्या ठेवायच्या आहे आणि मस्तपैकी आपण ते वाफवून घेणार आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये छान आपल्या वड्या वाफवून होते. तोपर्यंत आपण काय करणार आहे, वर कोटिंग करण्यासाठी एका बाउलमध्ये घेणार आहे बेसन.
त्यामध्ये आपण थोडं थोडं तिखट मीठ टाकणार आहे, कारण ऑलरेडी आपण तिखट मिठाचा वापर केलेला आहे म्हणून थोडंसं तिखट टाकणार आहे. हळद, धनापूड आणि मिठाचं प्रमाण पण आपण कमीच टाकणार आहे, कारण ऑलरेडी आपण मीठ वापरलेलं आहे बघा. आता खारट होऊ शकतो, त्याची काळजी घ्यायची आपल्याला थोडंसं. आणि पाणी टाकून मस्तपैकी आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे बघा. अशा पद्धतीने हे जरा पातळ भिजवायचं आहे आपल्याला. छान आपल्या वड्या पण झाल्या होत्या. आता आपण याला उतरवून घेणार आहे आणि मस्तपैकी थंड करणार आहे बघा. छान थंड झाल्या आपल्या वड्या की आपण काय करणार आहे माहिती आहे का, बेसनामध्ये थोडंसं सोडा टाकणार आहे, त्याला मिक्स करणार आहे व्यवस्थित. आणि एक एक वडी घेणार आहे, बेसनामध्ये डीप करून मस्तपैकी तेलामध्ये छान असं फ्राय करणार आहे. मी तेलातच ऑलरेडी गरम करायला ठेवलं होतं बघा. अशा पद्धतीने आपण एक एक अळूवडी घ्यायची आहे, बेसनामध्ये डीप करायची आहे आणि तेलामध्ये मस्तपैकी कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. याला पण बेसन जरा कमीच लावा तुम्ही, ऑलरेडी आपण आतमध्ये बेसन लावलेलं आहे म्हणून. बघा एकदम खायला खमंग आणि टेस्टी लागते. तुम्ही अळूवडी नेहमीच ट्राय केली असेल, एक वेळा तुम्ही अशा पद्धतीने पकोडे ट्राय करून बघा, खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे आणि अगदी सोपी पण आहे बघा. छान आपल्याला पकोडे तळून घ्यायचे आहे, कलर चेंज होईपर्यंत मस्तपैकी गरमागरम अळूचे पकोडे खूपच टेस्टी लागतात बघा. मस्तपैकी आपल्याला तळून घ्यायचे बघा. छान असा कलर आपला चेंज झालेला आहे. आता काय करणार आहे माहिती आहे का, मी पकोडे काढून घेणार आहे तेलामधून बघा. अशा पद्धतीने माझे बाकीचे पकोडे पण छान तळून घेतले होते बघा. माझे अळूचे पकोडे छान तयार झाले आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते एक बघा. आपल्या आवडत्या चटणीबरोबर, सॉसबरोबर मस्त आपल्याला सर्व करायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे बघा. छान आपले असे अळूचे वडे म्हणजे पकोडे छान तयार झालेले आहे बघा. छान आणि सोपी रेसिपी होती की नाही, मग एक तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा बघा. छान असे आपले पकोडे तयार झालेले आहे बघा. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या व्हिडिओसोबत, रेसिपींसोबत. Bye bye.